शेवगाव येथे फिर्यादी सत्यभामा किरण मिरपगार यांचा पतीवर 16 जणांनी एकत्र येत गंभीर मारहाण केल्याची घटना 8 नोव्हेंबरला सायंकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिलेल्या अर्जात फिर्यादी हे आपल्या घरी जात असताना किशोर शाहूराव गायकवाड, अरुण शाहूराव गायकवाड, शाहूराव गायकवाड, विराज राजू गायकवाड, अरबाज शेख आणि फराज जहागीरदार आणि इतर 8 ते 10 जणांनी फिर्यादीच्या पतीस अडवून शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी तसेच चाकू, लोखंडी गज आणि लाडकी रिटेक आणि लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं गंभीर जखमी केले. या घटनेत फिर्यादीचे पती गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ 108 रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालय शेवगाव येथे उपचारासाठी नेण्यात आले आणि प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरता डॉक्टरांनी जिल्हा रुग्णालय येथे रेफर करण्यात आले. घटनेची माहिती 10 नोव्हेंबरला सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी पोलीस स्टेशनला मिळाल्यानंतर FIR नोंदविण्यात आला असून गुन्ह्यातील आरोपी फरार असून तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप यांच्याकडे देण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
माझे नाव विशाल सुनील गोरे, राहणार ग्रामीण रुग्णालय पाठीमागे. आमचे थोडे वाद झाले होते. त्यावेळेस माझे मामा किरण दादू मिरपगार यांना मारहाण झाली. त्यांचा त्याचा हात मोडला, डोक्याला टाके पडले. त्यानंतर आम्ही FIR दाखल केली, तरी पण पोलिसांनी त्यामध्ये काही हे केलेलं नाही. ते मोकळे हिंडतात, रातची गाडी घेऊन येतात, मुलं घेऊन येतात, तलवारी बिलवारी घेऊन आणि धमक्या देऊन जातात. तरी पोलिसांनी काही ॲक्शन घेतली नाही आणि अजून काही यांना न्याय मिळाला नाही.
कोण कोण होतं मारणार?
मारणार किशोर गायकवाड, शाहूराव गायकवाड, अरुण गायकवाड व विराज गायकवाड यांनी मारहाण केलेली आणि अजून पण घराकडे येतात, धमक्या देतात आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी काहीच नाही, फक्त न्याय मिळाला पाहिजे यांना आणि त्यांना अटक झाली पाहिजे.